आणि आता एक महत्त्वाची बातमी, Ajit Pawar गटाची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. सायंकाळी देवगिरी बंगल्यावर Ajit Pawar गटाच्या आमदार आणि नेत्यांचीही बैठक होणार आहे. लोकसभा निवडणुकीतील स्ट्राईक रेट पाहता विधानसभा निवडणुकीत जागा वाटप होणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलं होतं. मात्र यामुळे आता Ajit Pawar गट सावध झालाय. जागा वाटपासारख्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी Ajit Pawar गटाची आज महत्त्वाची बैठक बोलावण्यात आलेली आहे. या बैठकीत शिंदे गटाच्या नेत्यांना महामंडळाचं वाटप करण्यात आलं. मात्र एनसीपी आमदार यांच्या पदरात काहीच पडलं नाही. याचे पडसाद उमटण्याची शक्यता आहे. तसेच आगामी विधानसभा निवडणूक यासाठी राजकीय चर्चा होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, सायंकाळी देवगिरी बंगल्यावर Ajit Pawar गटाच्या आमदार आणि नेत्यांची बैठक पार पडणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीचं लक्षात घेता ही बैठक किती महत्त्वाची असेल आणि या बैठकीस कोण कोण नेते उपस्थित राहणार आहेत?
Ajit Pawar यांच्या प्रमुख उपस्थितीत तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे यासह काही कॅबिनेट मंत्री जे राष्ट्रवादीच्या कोट्यातील आहेत त्यांच्यासमवेत सर्व आमदार असतील असं सांगण्यात आलेलं आहे. मुख्यतः आगामी विधानसभेच्या निवडणुकीची चर्चा या बैठकीमध्ये होईल, कारण की जागा वाटपाच्या संदर्भामध्ये बऱ्यापैकी महायुतीची चर्चा पुढे गेलेली असल्याचे दावे त्यांचे नेते करतायत. या सगळ्या पार्श्वभूमीवर चर्चा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या कोट्यातून संजय शिरसाट यांना सिडको महामंडळ दिलं गेलं, मात्र भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांना अद्याप त्यांच्याकडच्या त्यांना देण्यात येणाऱ्या महामंडळांचं वाटप झालं नाही आहे. अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांमध्ये सुद्धा यामुळे प्रचंड अस्वस्थता असल्याची माहिती उपलब्ध होतीये. याचा सुद्धा पडसाद काही या बैठकीमध्ये उमटतायत का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. किरण.
नक्कीच सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.